Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. गणेश उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 27 ऑगस्ट 2025 रोजी ganpati sthapana आपण करणार आहोत. विधिवत आपण स्थापना करा. आपल्या चॅनलवरती गणपती स्थापनेचा व्हिडिओ आहे, तो लावून त्या पद्धतीनं स्थापना करा. गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, कशी आणावी? मूर्ती आणताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं, बाप्पाची मूर्ती डाव्या सोंडेची असावी. उजव्या सोंडेची मूर्ती घरात स्थापन करू नका. बऱ्याच वेळेला लहान मुलांच्या आग्रहाखातीर आपण युद्ध करणारी वाघ, सिंह किंवा मोरावरती आरूढ असलेली अशी मूर्ती आणतो. अशी मूर्ती आणू नका. उभी मूर्ती नको. गणपती बाप्पांची मूर्ती आसनस्थ, शांत, निवांत, आशीर्वाद देणारी असावी. सोबत मूषक म्हणजेच उंदीर असावा. मूर्ती कशी आणावी? मूर्ती आणायला जाताना सोबत एक तामण घेऊन जा. एखादं स्वच्छ किंवा नवीन वस्त्र घेऊन जा. शक्य झाल्यास पायात चपला घालू नका. मूर्ती ज्यावेळेला आपण चॉईस करता त्यावेळेला भाव करू नका. अशा पद्धतीनं मूर्ती घेतल्यानंतर ती तामणात घ्यायची. गणपती बाप्पाचं मुख आपल्याकडं करायचं, त्यांचा चेहरा स्वच्छ वस्त्रानं झाकायचा. घरी आल्यानंतर, दाराजवळ आल्यानंतर गणपती बाप्पांचं मुख दाराकडं करायचं. घरातील सुवासनीनं गणपती बाप्पा तसंच जे मूर्ती आणायला जातील दोघांनाही ओवाळावं, तुकडा ओवाळून टाकावा. मूर्ती घरात आणायची. जर आपण 1-2 दिवस किंवा 8 दिवस आधी जरी मूर्ती आणली तरी चालेल. मूर्ती तांदळामध्ये ठेवायची. विधिवत स्थापनेच्या दिवशी पूजा करून स्थापना करा. 10 दिवस सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना नैवेद्य आणि सहकुटुंब सहपरिवार आरती करायची. गणपती अथर्वशीर्ष, गणेश मंत्र, गणेश स्तोत्र याचं पठण करा. विसर्जनाची देखील विधिवत उत्तर पूजा करून विसर्जन करा. आपल्या हातानं विसर्जन करा. ganpati sthapana vidhi, उत्तर पूजा सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आपण ते बघून त्या पद्धतीनं पूजन करा. बाप्पाच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच बाप्पाच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. Shri swami samarth. गणपती बाप्पा मोरया.